बापरे. साफसफाई करून लय कंटाळा आला, लय काम आवरलं माहिती का हे चिमण्याने सगळं कचरा करून ठेवला होता
हा मग. हम्म. काय रे?
खाली ये ना.
खाली काय?
हल
जावई पोट दुखत आहे.
दाजीचं पोट दुखत आहे?
हला बरं
जावयाचं पोट दुखायला लागलं.
तर ते जावय काय दडबदडा काही खाते चल मग चल
रोगाटेल जावई आहे नुसता. हा.
झोपेल होतो.
कोण?
मी झोपेल होतो.
तू झोपेल होता कस काय उठला मग? ते ओरडायला लागले होते का?
तेव्हा काय ते आवाज करते ते जावईले कांकाळे
हम्म.
काय झालं हो जावई
पोट दुखायलेलं
काय खाल्लं असं
काय माहिती खाण्यात काहीतरी आगड बगड झाली वाटत
हा सकाळी कांद्याची भाजी आणि चपाती दिली कुठं काय आगड बगड खाल्लं यायनी
पोटावरची गोळी आहे का नाही?
नाही आता घरामध्ये गोळी
लय पोट दुखायलंय खरंच ना
खरं दुखत आहे काय जावई?
पप्पा का देत का मग
हा? दवाखान्यात?
I, I,
ह्यांना दवाखान्यातच घेऊन जा
हा मग काय?
हा चला दा जावई
जावई चला दवाखान्यात नेत तुम्हाला.
औ.
लय आळ्या पिळ्या देऊ राहिले चला हो जावई
लय दुखायलंय
चला.
ट्रॅक्टर मध्ये बसून नेऊ नाही तर माऊलीच्या
नाही नाही वॅगनर मध्ये जाऊ आपण.
चला हो जावई चल
आ.
दरवाजा लाव दरवाजा पाहिजे हो जावई बसा, बसा.
जावई बसा गाडीमध्ये पाटक्यान. दे चावी. लय जोरात दुखू राहिले का?
आहा ना
काय काळजी करू नका पाच मिनिटात पोहोचू गावामध्ये आपण.
चला ना मग लवकर
हा थांबा ना. निघायचं माऊली?
बाई काय हो पुढं
काय पुढं
अरे कोण ट्रॅक्टर असा आडवा लावून बसलाय बा मध्येच?
काय माहिती
हा?
कोणी झोपला असल
हॉर्न घे ना
हॉर्न दिला तरी ऐका ना.
अशी काय आपण आडवा लावून आणि अशी ती बाई आहे पण हिरो साडीवाली हो.
हा?
बाई बाई
बाई
बाई
ते काय केस दिसते
बाई आहे?
हो
थांब.
हॉर्न वाजव माऊली. जाऊन पाय ग.
जाऊन पाहू का
हा तिला म्हणावं बाजूला घे ना ट्रॅक्टर. मग तीच बसली बाया. ओ जावई थांबा हो.
नाही सण होत आता
कोण आहे कानू?
या बाईला पुन्हा आताच थांबायचं होतं का तिथं ए बाई.